कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
आज मशाल रॅलीमध्ये सहभाग झालेला आहे.
खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथी अनुसार जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने सगळ्या माता मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यासाठी पिंटूभाऊ आणि त्यांच्या सगळ्या आयोजकांच्या टीमचं खूप खूप मनापासून कौतुक करते व अभिनंदन करते. आणि मोठ्या संख्येमध्ये महिला उपस्थित झालेल्या आहे आणि त्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांप्रती त्यांचा आदर आणि प्रेम व्यक्त करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.